हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे अष्टमी आणि अष्टमी म्हटली म्हणजे आज खूप सारी कामं आहेत. त्यामुळे म्हटलं मग चला आधी उंबरठा लेपन करून घेते, बाकीची कामं मी नंतर करेल. त्यामुळे मग आधी उंबरठा लेपन केलं आणि आता मी आज भरणार आहे आमच्या कुलदेवीची ओटी देव्हाऱ्यामध्ये. कारण सगळ्यात आधी आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरायची, नंतर दुसऱ्या देवीची ओटी भरायची. कारण सगळ्यात आधी आपल्या कुलदेवीचा मान असतो, म्हणून तो कुलदेवीला आपला मान द्यायचा आधी आणि नंतर तुम्हाला ज्या काही देवींची ओटी भरायची असेल त्या देवींची ओटी भरू शकता. तर बघू शकता आता आम्ही आमच्या देवाऱ्यातली ओटी भरली. आता आम्ही चाललोय दुर्गाडीला, दुर्गा देवीची ओटी भरायला. घरूनच ओटी मी रेडी केली, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे सगळी ओटी रेडी केली मी. आता चला तुम्हाला मंदिर दाखवते मी, दुर्गा देवीचं मंदिर दाखवते मी तुम्हाला. आता व्हिडिओ पूर्णपणे व्हिडिओ बघा, स्किप न करता म्हणून. चला, आजचा कलर आहे पिंक.
अहो बाप्पा, आपल्याला थोडासा मोठा वाला
कशी दिसते मी? या कलरमध्ये नक्की सांगा मला कमेंट करून.
17
आता आम्ही आलो मंदिरामध्ये, इथं जवळच आहे मंदिर आता दुर्गा देवीचं.
लागतं रे बाबा.
चला.
उपाध्यक्ष बी भरलेले.
हे बघा ओटीचे सामान, घरूनच ओटी रेडी केली आहे मी. तर हे खूप जुनं मंदिर आहे आमच्या कल्याणमधील दुर्गाडी मंदिर आणि खूप फेमस मंदिर आहे. इथं ना दरवर्षी 9 दिवस यात्रा असते, 9 दिवसपर्यंत. पण ह्यावर्षी पावसामुळे इतकं नुकसान झालं आहे लोकांचं खूप. तर आणि आम्हाला कसं दरवर्षी खूप गर्दी असते इथे, पण आम्हाला कसं VIP pass असते, त्यामुळे आमचं डायरेक्ट दर्शन होतं, म्हणून आम्हाला रांगेत उभं राहायची गरज पडत नाही. आणि बघा किती सुंदर असं देखावे वगैरे, खूप छान सजावट केलेली असते त्यांनी आणि खूप गर्दी असते मंदिरामध्ये. पण यावर्षी पावसामुळे इतकी गर्दी नव्हती, पण दर्शन एकदम छान झालं आमचं, आरामात झालं. तर बघा हे नव नव दुर्गा सगळ्या इथे असं स्थापन केलेलं असतात त्यांनी. खूप सुंदर सुंदर त्यांचे मुखवटे वगैरे आणि खूप छान वाटतं ते बघून सगळं.
आलो आम्ही आता दर्शन करून दुर्गाडीचं. आता तुम्हाला व्हिडिओ मध्ये बघितलं मातेचं.
दुर्गाडीचं नाही, मातेचं.
मग दुर्गाडी देवी माता ते नावच आहे देवीचं.
Most famous.
आता
तर हा 2 दिवस मिळून व्हिडिओ आहे तुम्हाला तुमच्याजवळ येतो आहे, अष्टमी आणि नवमी. कारण अष्टमीला तर नाही जमलं, पण नवमीच्या दिवशी मी कुंकुमार्चन केलं होतं, कारण खूपच धावपळ होती. त्यामुळे मग कारण अष्टमीला कन्यापूजन वगैरे पण होतं, त्यामुळे मी बघा कुंकुमार्चन श्रीयंत्रावर केलं, कारण कुलदेवीचं टाक माझ्याकडे नाही आहे, म्हणून मी श्रीयंत्रावरच कुंकुमार्चन केलं. आणि आमची देवी गडकालिका माता धार, इंदोर, मध्य प्रदेशमध्ये आमची देवी असते, तिथं तिचं मूळ स्थान आहे. तर मग आम्ही दरवर्षी आता नाही जात आम्ही, पण 2-3 वर्षातून एकदा जातो आम्ही, त्यांचा मान सन्मान करतो देवीचा. आणि मग अशा प्रकारे सुंदर अशी कुंकुमार्चनची पूजा केली आहे मी, बघू शकता तुम्ही. आणि हे कुंकुमार्चन केल्यानंतर इतकं म्हणजे पॉझिटिव्हिटी, इतकं छान वाटत होतं ना घरात, इतकं प्रसन्न वाटत होतं की विचारू नका तुम्ही. म्हणजे असं सगळं वातावरणच चेंज होऊन जातं हे सगळं अशा पूजा वगैरे असं करतो ना आपण, तर खूप छान आणि खूप भारी वाटतं. मला तर हे सगळं करायला इतकं आवडतं ना, म्हणून मी वेळेत वेळ काढून हे सगळं करतेच करते, काहीही असो. मग दुसरी कामं मी बाजूला ठेवते, पण ह्या सगळ्या गोष्टी मला आवडतात म्हणून मी मनापासून करते ह्या सगळ्या गोष्टी. तर तुम्हाला कशी वाटली पूजा ते पण नक्की सांगा मला. तर बघू शकता सुंदर अशी कुंकुमार्चनची पूजा झाली आहे आता. आणि आजचा आपला नवमीचा दिवस आहे, म्हणजे आज आता उद्यापासून नवरात्र संपेल, आता उद्या दसरा. आणि दसऱ्याचा तुम्हाला ॲडव्हान्समध्ये सगळ्यात आधी माझ्याकडून शुभेच्छा आणि माझ्या परिवाराकडून दसऱ्याचा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर असेच तुमचे प्रेम राहू द्या आणि व्हिडिओ बघत चला. आणि माझ्या पूजा तुम्हाला कशा वाटतात, व्हिडिओ कसे वाटतात ते पण कमेंटद्वारे नक्की कळवत चला. आम्ही ना एका ठिकाणी चाललो आहे, ते म्हणजे एका स्पेशल व्यक्तीला भेटायला. आता आम्ही क्लिनिकवरून आलो, आता वाजले 10:30. आता आम्ही थोडंसं फ्रेश झालो आणि मग निघतोय. आणि आम्ही आज एकदम असं एकदम स्पेशल व्यक्ती त्यांना भेटण्यासाठी चाललो आहे. तर तुम्हाला मी दाखवते व्हिडिओमध्ये की ते स्पेशल व्यक्ती कोण आहेत, आणि जर तुम्ही ओळखत म्हणजे बघितलं असेल तर तुम्ही नक्कीच त्यांना ओळखाल. आणि ते आमच्यासाठी खूप म्हणजे खूप स्पेशल आहेत. आमचं प्रेरणास्थान म्हणजे तेच आहेत. आणि जे काही आज आम्ही आहेत ना, ते आम्ही त्यांच्या आशीर्वादामुळे आणि त्यांच्या कृपेमुळेच आहेत.
आशीर्वाद
आणि त्यांची कृपा सदैव अशीच आमच्यावर राहो हीच आम्ही
त्यांच्या परमेश्वराजवळ प्रार्थना करतो.
परमेश्वराजवळ प्रार्थना करतो. आणि त्यांच्या कृपेशिवाय आणि त्यांच्या आशीर्वादाशिवाय सगळं काही शक्य नसतं. प्रत्येकाच्या आयुष्यात ती गोष्ट घडतेच घडते. आणि प्रत्येक म्हणजे कोण आहेत ते तुम्हाला दाखवतेच मी पुढे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, स्किप न करता.
तर आम्ही ज्यांना भेटण्यासाठी आलो होतो ना, ते आहेत आमचे गुरु श्री स्वामी janardhan Hariji Maharaj. ते महामंडलेश्वर आहेत आणि ते राष्ट्रीय संत समितीचे कोषाध्यक्षसुद्धा आहेत. त्यांचे आश्रम जळगाव जिल्ह्यात फैजपूर येथे आहे. निष्कलंकी धाम म्हणून त्यांच्या आश्रमाचे नाव आहे आणि ते आमचे गुरु आमच्यासाठी खूप श्रेष्ठ, महान आणि सगळं काही आहे. त्यांच्या आशीर्वादाशिवाय आमच्या म्हणजे जीवनात काही अर्थच नाही आहे. गुरु आमचे प्रेरणा आणि आधार. गुरु आम्हाला शिष्याला प्रेरणा देतात आणि संकटातून भक्कमपणे उभे राहतात. गुरु जीवनाला योग्य दिशा देतात आणि त्यांना आकार देतात. ते शिष्याला खऱ्या भक्तीच्या मार्गावर आणतात आणि मोक्षाचा मार्ग दाखवतात. गुरु आपल्या शिष्यातील अज्ञान दूर करून त्यांना ज्ञानाच्या मार्गावर नेतात.
तू पण जा.
असे आमचे स्वामी janardhan Hariji Maharaj आहेत आणि आमचे गुरु म्हणजे आमच्यासाठी खूप काही आहेत. असेच त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना आहे. आणि खूप छान वाटलं आमच्या गुरुजींना भेटून. असं म्हणजे स्वतःहून आता स्वतःहूनच आम्हाला गुरूंचं दर्शन झालं, कारण आम्ही जाणार होतो त्यांच्या दर्शनासाठी स्पेशल. पण बघा ना, कसं मनात भाव असला ना की सगळं व्यवस्थित होतं. म्हणून स्वतः गुरुच आम्हाला दर्शन द्यायला आले. हेच आमच्यासाठी मोठी भाग्याची गोष्ट आहे. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.